अमरावतीचे भुषण गवई हे उद्या सरन्यायाधीश पदाची शपथ घेणार आहेत आणि त्यासाठी भुषण गवई यांचा संपूर्ण परिवार दिल्लीला आजच रवाना होतोय. मात्र सरन्यायाधीश पदाची शपथ घेण्यापूर्वी भुषण गवई यांच्या आईंनी येत्या काळात निवडणुका बॅलेट पेपरवर व्हाव्यात अशी इच्छा व्यक्त केली आहे. भुषण गवई यांच्या आईंशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कर यांनी.
देशाचे 52वे सरन्यायाधीश म्हणून जस्टिस भुषण गवई उद्या शपथ घेणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू त्यांना शपथ देणार आहेत. मुळातच अमरावतीत सर्वोच्च पदावर जाणारे डॉक्टर भुषण गवई हे दुसऱ्या क्रमांकाचे आहेत. माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील आणि त्यानंतर जस्टिस भुषण गवई यांची सरन्यायाधीश पदावर वर्णी लागत आहे. अमरावतीत एकंदरीतच आनंदाचं वातावरण आहे. याच विषयावर बोलण्यासाठी जस्टिस भुषण गवई यांच्या मातोश्री प्राचार्य कमलताई गवई आहेत. माईसाहेब, पहिल्यांदा खूप खूप स्वागत आणि संपूर्ण अमरावतीमध्ये उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे आणि देशातल्या दुसऱ्या महत्वाच्या पदावर आज वर्णी लागते आहे, राष्ट्रपती त्यांना शपथ देत आहे. काय पहिली प्रतिक्रिया आहे?
नाही, तुम्हा सगळ्यांना जो आनंद वाटत आहे त्या तुमच्यामध्ये मी सामील आहे, एक आई म्हणून, एक नागरिक म्हणून.
पण जर पाहिलं तर एवढ्या मोठ्या पदावर जात आहेत, घरात एक आंबेडकरी विचारांची मोठी पार्श्वभूमी होती. कुठल्या आठवणी ज्या आहेत त्या देशासाठी प्रेरणादायी ठरतील किंवा त्यांच्या संदर्भात काय काय सांगणार आहात?
त्याने आयुष्यभर बाबासाहेबांचा विचार मनात ठेवून, कारण बाबासाहेबांचं वाक्य आहे फर्स्ट इंडियन लास्ट इंडियन, हे तर आहेच आहेच, परंतु संपूर्ण जीवनावर, भूषणच्या जीवनावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रभाव आहेच. शिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आम्ही सगळेजण जे आहोत ते डॉक्टर बाबासाहेब यांच्यामुळेच आहोत. त्यामुळे ते पदोपदी क्षणोक्षणी ती आठवण आणि तो इम्पॅक्ट आपल्यावर आहे हे काही नाकारता येत नाही, नव्हे ते स्वीकारणं हे काळाची गरज आहे.
आपण जर पाहिलं तर घरामध्ये मोठी आंबेडकरवादी विचाराची परंपरा होती, स्वतः खासदार सुद्धा होते, राज्यपाल सुद्धा राहिलेले आहेत गवई साहेब. आणि त्याच्यानंतर आता वकील क्षेत्रामध्ये किंवा कायदा क्षेत्रामध्ये सर्वात महत्वाचं पद जे भारताचं सर्वोच्च असते, चीफ जस्टिस ऑफ इंडिया, त्या पदावर जात आहेत. नेमकं कायदा क्षेत्रातच करिअर करावं असं का वाटलं त्यांना?
ते आता तो स्वतःचा निर्णय होता, कारण साहेबांच्या सोबत राहून म्हणजे सगळ्यांनाच असं वाटत होतं की तो साहेबांच्या पावलावर पाऊल टाकेल, परंतु त्यानंतर त्याने BCom केलं आणि LLBचा निर्णय त्याने स्वतःच घेतला. तर त्यावेळेस साहेब MLC होते, तर MLA हॉस्टेलमध्ये राहत होते, तिथे राहूनच त्याने म्हणजे बाकी कार्यकर्त्यांना रूममध्ये राहायला जागा मिळायची, याला तिथे जागाही मिळत नव्हती. वराडामध्ये एखादी सतरंजी टाकून त्या ठिकाणी तो झोपत होता आणि तिथेच अभ्यास करत होता आणि सगळ्या कार्यकर्त्यांची सेवा करणं, त्यांना चहा पाणी वगैरे काय तिची आवभगत करणं, ह्या गोष्टी त्याने MLA हॉस्टेलमध्ये कार्यकर्त्याच्या बाबतीमध्ये सगळ्या केलेले आहेत.
दादासाहेब राज्यपाल असताना घरामध्ये किंवा खासदार असताना मोठ्या वऱ्हाडातून अनेकांची ये जा असायची. सामाजिक कार्यातही त्यांचा मोठा सहभाग राहिलेला आहे. कसं कसं शिक्षण झालं आणि कसे कसे टप्पे भारताच्या सरन्यायाधीश पदापर्यंत त्यांनी गाठले?
नाही, सुरुवातीला लहान असताना मी सांगितले ते गजेघाट नावाची एक शाळा होती झोपडपट्टीमध्ये, कारण की गरीब लठ्ठ असं फी देणं त्यावेळेस शक्य नव्हते. त्यामुळे गजाघाट ज्याचं नाव आहे, म्हणजे ज्या ठिकाणी गजेघाट कशाला म्हणतात, तर मोकाट सुटलेली जनावरं ही ज्यामध्ये कोंडल्या जातात त्याला गजेघाट म्हणायचं. अशी ती निकृष्ट प्रकारची शाळा होती आणि घराजवळ जवळही होती. शिवाय खूप मोठी फी देणं हे शक्य नव्हतं, त्यामुळे त्या शाळेमध्ये त्याचं शिक्षण झालं. नंतर चौथीपासून मुंबईला चिकित्सा समूहामध्ये शिकला. मॅट्रिक तिथे मुंबईला केली, नंतर MCom BCom केलं आणि LLBचे 2 वर्ष त्यांनी तिथं फर्स्ट सेकंड LLB तिथे केली आणि फायनल LLB त्यांनी इथे केली.
मी गवई सरांबद्दल ज्यावेळेला वाचत होतो त्यावेळेला एक काकांकडनं त्यांचा संदर्भ आलेला आहे की जेव्हा भारत आणि बांगलादेश किंवा ते काही युद्धाची स्थिती चालू होती, त्यांनी समाजसेवेचा एक हे दाखवत भाकरी सुद्धा तयार केल्या आणि ते वाटल्या. काही आठवते त्या संदर्भात?
चांगलंच आठवतं.
कसा होता तो प्रसंग?
नाही, प्रसंग असा होता की बांगलादेशाचं जेव्हा लढाई झाली तेव्हा देशाप्रती आपलीही काही सेवा असावी, तर ह्यामुळे जेही लढाईवर सैनिक जात होते त्यांना आपल्या घरून आपण सी ऑफ करून पाठवायचं, म्हणजेच त्यांना भोजन देऊन पाठवायचं. तर तेव्हा स्वयंपाक मी करायची आणि वाढण्याचं काम हा म्हणजे सगळ्यात मोठा तोच होता, बाकी 2 मुलं लहान होती, तर तो वाढण्याचं कामसुद्धा तो करायचा आणि मला प्रत्येक कामामध्ये, घरच्या कामामध्ये मदत करायचा.
आपण जर पाहिलं तर आता त्यांची शपथविधी समारोह सुद्धा होत आहे. देशामध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि बुद्धिस्ट समाजाचे दुसरे सरन्यायाधीश म्हणून ते शपथ घेत आहे. आता देशाला मोठ्या अपेक्षा आहेत, समाजालाही मोठ्या अपेक्षा आहेत. आता आई म्हणून काय अपेक्षा आहे की त्यांनी कसं काम केलं पाहिजे किंवा काय काय गोष्टीवर त्यांनी लक्ष वेधलं पाहिजे? तर ह्या सगळ्या विषयावर आपण बोलणारच आहोत की आता सरन्यायाधीश म्हणून ते शपथ घेतीलच, तर आई म्हणून काय अपेक्षित आहे आणि त्यांनी कसं काम केलं पाहिजे, काय अपेक्षा आहे आई म्हणून?
नाही, अपेक्षा तर कोणाकडून काहीच नाही ठेवलेले आहेत. एक साधारणतः ज्या परिस्थितीमध्ये आमचं जीवन गेलं, मुलं एक माणूस म्हणून घडावा एवढीच अपेक्षा होती. कारण परिस्थिती एवढी गंभीर होती की त्यांना खूप उच्च शिक्षण देणं, खूप मोठं करणं आणि खूप मोठं होतील ही अपेक्षा नव्हती. परंतु माणूस म्हणून ते माणूस बनतील अशा तऱ्हेने त्यांना घडवलं पाहिजे एवढी एक विचारसरणी होती.
पण जर पाहिलं तर अनेक महत्त्वाच्या न्यायालयीन निर्णयामध्ये जस्टिस भूषण गवई यांचा महत्त्वाचा वाटा राहिलेला आहे आणि अतिशय कठीण आणि खडतर परिस्थितीतून त्यांनी आतापर्यंत जे यश गाठलं किंवा सरन्यायाधीश पदापर्यंतचा प्रवास केला तो अतिशय प्रेरणादायी आहे आणि एक भारताचा चांगला नागरिक घडावा इतकीच अपेक्षा एक आई म्हणून मला आहे, अशी प्रतिक्रिया जस्टिस भूषण गवई यांच्या मातोश्री कमलताई गवई यांनी दिली आहे. कॅमेरा पर्सन विशालसह शुभम बायस्कर, NDTV Marathi, Amravati.